नमस्कार मंडळी, आज आमचा गोव्याहून कोल्हापूरकडे प्रवास सुरू झाला आहे. पुढचे 4 ते 5 दिवस आम्ही कोल्हापूरमध्ये राहणार आहोत. आज संध्याकाळी कोल्हापूरच्या अंबाबाई देवीचे आम्ही दर्शन घेतले. आज आमचा रोड ट्रिपचा 11वा दिवस आणि आम्ही सकाळी लवकर Kanheri math आत पोहोचलो. मुलांना या ठिकाणी नक्की घेऊन यायला पाहिजे, कारण इथून त्यांना आपली संस्कृती आणि कथा शिकायला मिळतील, तेही अतिशय रंजक पद्धतीने. आज आलो आहोत आम्ही सिद्धगिरी कणेरीच्या इकडच्या मठात आणि इकडे गार्डन आहे, म्युझियम आहे. मागे जे दिसतंय ते तिकीट घर आहे, 200 रुपये मोठ्यांसाठी, 100 रुपये लहानांसाठी. हा गाडीच्या पार्किंगसाठी खूप मोठी जागा आहे, पार्किंगला काही प्रॉब्लेम नाही आहे आणि स्वच्छता चांगली आहे. आता आपण गार्डन बघू. sidhgiri math आत आल्यानंतर जे गार्डन आहे ते हे गार्डन आहे. किती मस्त प्रकारे फुलं, झाडं आणि देवांच्या मूर्त्या. जेव्हा तुम्ही गार्डनला येतात तेव्हा तुम्हाला पहिल्यांदा मूर्त्या दिसतात देवांच्या आणि त्या ह्याच्याप्रमाणे त्याच ह्याच्यात त्यांनी निसर्गाला सामावून अशा प्रकारे मस्त विठू रखुमाई. आणि इथे मागे जर तुम्ही पाहिलं तर संत ज्ञानेश्वर, तुकाराम यांना पूर्ण झाडांच्या ह्याच्यात ते बनवलेले आहेत. अजून भरपूर गोष्टी आहेत त्या आम्ही आता एक्सप्लोअर करतोच आहोत. आणि जो मगाशी आपण लांबून पाहिला होता सगळ्या संतांचा फोटो, ते बघा ऋषीमुनी आणि सगळे. आता आम्ही चाललो आहोत गार्डन फिरतोय. पोरांना फुलं खूप बघायला मिळालेले आहेत, ते मस्त आनंदात आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लवकर या, उन्हाळ्यात येत असाल तर ऊन प्रचंड आहे. 9ला उघडतं, आम्ही आत्ता 9:30ला पोचलो आहे तिथे. आणि हे बघा इथे गार्डन मस्त केलेलं आहे त्यांनी. आणि सप्तर्षी मंडप आहे हा बघा सप्तर्षी मंडप आहे हा. आणि या सप्तर्षी मंडपातून तुम्ही जेव्हा बाहेर जाल त्यावेळेस धबधबा, नैसर्गिक धबधबा नाही तर कृत्रिम धबधबा आहे, तो ठेवला आहे. आणि इथे सगळ्या देवी आहेत, सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती देवी. तर त्या पण तुम्हाला इथे त्यांचं दर्शन मिळेल.
खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे. लहान मुलांना नक्की दाखवा. आता देवींच्या इकडनं आपण जेव्हा पुढे जातो त्यावेळेस गार्डन्स आहे आणि सगळीकडे ना त्यांनी ॲरो केलेले आहेत की कुठून कुठे जायचं, कुठून कुठे जायचं. खालती त्यांनी ॲरो केलेत, ते ॲरो तुम्ही बघत बघत पुढे पुढे जाऊ शकतात आणि पूर्ण गार्डन जे आहे त्या गार्डनचा आस्वाद घेऊ शकतात. कॅक्टसचं गार्डन आहे हे. कॅक्टसचं गार्डन आहे, वेगवेगळ्या प्रकारचे कॅक्टस आहेत तिथे.
काटेरी झाड
विषारी झाडे, कोणत्याही रोपाला स्पर्श करू नये अशी इथे पाटी लिहिलेली आहे.
हे निवडून घे.
हे बघ, इथे फळ आहे. कोणतं आहे ते फळ?
ते बघ, ते बघ कसे, ते बघ कसे दिसतायत, ते बघ दिसतात बघ कसे ते, हे ना.
कॅक्टसच आहे ते. केवढ्या प्रकारचे कॅक्टस आहेत.
हा, पडलेली कॅक्टस. ही जात कॅक्टस आहेत ना, ती मोगलीमध्ये होती.
कुठलं पाहिलं होतं मोगलीमध्ये?
ही अशी मोठी काटेवाली कॅक्टस आहेत ना,
वाव, हे बघ, ए
हां.
त्यांच्या डोक्यावर एक फूल असतं.
शिंपला बघ, शिंपला, शिंपल्याची कुंडी आहे, मस्त आहे ना.
शिंपला कुठे?
ही काय शिंपल्याची कुंडी.
आणि आता आम्ही पुलावर चाललोय. 20 लोकांपेक्षा जास्त लोकांनी जाऊ नये पुलावर असं लिहिलेलं आहे. इथे आल्यावर तुम्हाला आपल्या आयुर्वेदातल्या ज्या ट्रीटमेंट्स आहेत, म्हणजे जे उपचार आहेत, त्यांचेसुद्धा यांनी मस्त प्रकारे मूर्त्या बनवलेल्या आहेत आणि त्या आता आपण बघायला चाललो आहोत. बस्ती म्हणजे एनिमा, पादाभ्यंग, विरचन, वमन, अद्वर्तन या सगळ्या आयुर्वेदातल्या उपचार आहेत.
घाम येतो का घाम नाही येत?
अवगाह स्वेद, कर्णपुराण,
का?
जे विषारी द्रव्य असतात शरीरातले ते बाहेर निघतात.
हे जे बॉक्समध्ये ठेवले त्याला म्हणतात सर्वांग स्वेदन, सर्वांग धारा, तर्पण, ग्रीवा बस्ती, पादाधात, हृदय बस्ती, एवढे आयुर्वेदातले जे उपचार आहेत ते उपचार त्यांनी मूर्त्यांच्या माध्यमातून दाखवलेले आहेत. त्याचबरोबर तो जळू, हा पायावर जो ठेवला आहे तो ना स्वाती, जळू, लीच, लीच म्हणतो ना आपण इंग्रजीमध्ये त्याला लीच म्हणतो.
आणि हे बघ जळू.
त्याच्यातून तो अशुद्ध रक्त घेतो लीच. हे आपल्या आयुर्वेदातले उपचार आहेत. आणि ऋषीमुनी जसे ॲलोपॅथीतले सगळे असतात, आयुर्वेदिक असे बरेच उपचार आहेत जे आपल्याला माहिती नसतात. नस्य, कटी बस्ती. त्याच्यानंतर इथे लिहिलेले आहे पत्र पोटली स्वाद, पत्र पोटली स्वाद, नाडी स्वेद. आणि हा जो शेवटचा एक त्यांनी इथे ठेवला आहे, हा खूपशा याच्यात पण दाखवला जातो आयुर्वेदिक हे म्हणजे प्रमोट करताना अशा गोष्टी. सो नुसत्या बाप्पांच्या मूर्त्या नसून या सगळी माहिती आहे. लहान मुलांना भले कळो न कळो, कमीत कमी त्यांना ते दिसेल आणि भविष्यात त्यांना जेव्हा याचा अभ्यास करायचा असेल, माहिती घ्यायची असेल, त्यावेळेस ते कमीत कमी वाचतील तरी त्या गोष्टी, बघतील.
ते ना कळत नाही पटकन.
सो नक्की लहान मुलांना इथे आणा.
नाही नाही नाही,
सो म्युझियमला थोडं लांब चालावं लागणार आहे. चालत चालत वर आल्यानंतर इथे 7D theatre पण आहे. आम्ही त्याचा पण अनुभव घ्यायचा विचार केलेला आहे. मुलांवर डिपेंड आहे की ते कितपर्यंत दमतायत किंवा मजा करतायत आणि त्यांना ऐकायला आवडेल. आणि लहान मुलांसाठी इथे अशा गोष्टीसुद्धा आहेत. आणि जर तुम्ही आलात तर एका दिवसाची पिकनिक होऊ शकते आरामात. सो इथे नक्की या, कोल्हापूरला आलात तर. आता ग्रामीण जीवनाचं म्युझियम हे खूप मस्त आहे असं आम्ही ऐकून होतो. आता बघूया. आता आपण जातोय सिद्धिगिरी म्युझियममध्ये आणि ही दोन पोरं बघा इथे काय काय आहे ते बघा.
पिवळं केळं, निळं केळं, लाल केळं. ठीक आहे.
ते बघ, ते बघ गाव कसं बनवलंय. जसं आपण या म्युझियममध्ये प्रवेश करतो तसं आपल्यासमोर अनेक जुनी ऐतिहासिक चित्र आणि मूर्ती उभ्या राहतात. मुस्लिम राजवटीत किंवा ब्रिटिशांच्या काळात शिक्षण घेणं कठीण होतं हे जरी सत्य असलं तरी पण याचा अर्थ असा नाही की आपल्या पूर्वज महिलांनी कधी शिक्षणच घेतलं नाही. त्यांनीही शिकण्याची, जाणून घेण्याची आणि समाजात योगदान देण्याची कामं केली आहेत. पण या सगळ्या गोष्टी शाळेच्या पुस्तकात फारशा दिसत नाहीत.
म्हणून अशा जागा जिथे मूर्ती बोलतात आणि इतिहास जिवंत होतो, तिथे प्रत्यक्ष जाऊन अनुभव घेणं फार महत्त्वाचं ठरतं. आता आपण भेटूया गार्गी यांना. गार्गी या वैदिक वाङ्मयात एक तत्त्वज्ञानी स्त्री म्हणून गौरवपूर्ण उल्लेख. उपनिषदकालीन प्रसिद्ध स्त्रियांमध्ये गार्गींचे स्थान अत्युच्च दर्जाचे होते. राजा जनकाच्या यज्ञात जमलेल्या ब्रह्मवाद्यांच्या सभेत तीन याज्ञवल्क्य अनेक तात्विक प्रश्न विचारले. ब्रह्मलोक कशात ओतप्रोत आहेत याचे उत्तर देताना याज्ञवल्क्यांनी भीती दाखवली, पण ती थांबवली नाही. तिने पहिल्याच प्रश्नाची दोन प्रश्नात निराळी मांडणी करून ते प्रश्न विचारले व सर्वांना आश्चर्यचकित करून सोडले. याज्ञवल्क्य ऋषींनी सुद्धा गार्गीच्या ज्ञानाचे व निर्भयतेचे कौतुक वाटले. उपनिषद कालामध्ये सुद्धा महिलांचे स्थान अत्युच्च होते, हे गार्गीच्या ज्ञानावरून लक्षात येते. आपल्या देशाचे नाव भारत हे कसे पडले असेल आणि त्याचा महाभारतात उल्लेख कुठे आहे माहिती आहे? त्या राजाची आता आपण गोष्ट ऐकूया. हा दुष्यंत आणि शकुंतला यांचा पुत्र होता. याला दमन किंवा सर्वदमन असे नाव होते. हा चक्रवर्ती होता. लहानपणापासून अतिशय धीट, त्यामुळे लहान असतानाच सिंहाबरोबर खेळत असे. एकदा तर सिंहाचा जबडा उघडून त्याचे दात मोजत होता. अतिशय पराक्रमी असल्याने त्याने किरात, हूण, यवन, आंध्र, कंक, ऋष इत्यादी लोकांना जिंकून हा सार्वभौम राजा बनला होता. असुरांवर विजय मिळवला होता व त्यांनी अपहार केलेल्या स्त्रियांचा उद्धार केला होता. याच्या राज्यात प्रजा अत्यंत सुखी होती. याच्याच नावावरून देशाला भारत हे नाव प्राप्त झाल्याचा महाभारतात उल्लेख आहे.
त्या बाणांना खातो काय?
खात नाहीये त्या भुबूच्या तोंडात या मुलांनी त्यांनी असे बाण मारलेत की ते बाण त्या कुत्र्याला त्रास न देता थांबलेले आहेत, पण तो कुत्रा भुंकू शकत नाही. आणि त्या मुलाचं नाव आहे एकलव्य आणि हे ते गुरुजी आहेत द्रोणाचार्य आणि हे अर्जुन धनुर्धानी, अर्जुनापेक्षा सुद्धा तो श्रेष्ठ होता.
बेस्ट धनुर्धारी, सर्वात श्रेष्ठ होता, पण ऋषी मुनींना
म्हणून द्रोणाचार्यांनी त्याचा अंगठा गुरुदक्षिणा म्हणून मागितला, कारण का त्यांना कळलं होतं की जर हा धनुर्धारी राहिला तर अर्जुन धनुर्धारी मोठा होऊ शकत नाही.
नाही होणार
यालाच राजकारण म्हणतात.
आणि त्यांना अर्जुनाला करायचं होतं.
हा
म्हणजे
सर्व धनुर्धारी म्हणजे बाण चालवणारा, धनुष्य विद्या म्हणून मागितलं त्यांचं.
धनुष्य. राम बाप्पा आणि लक्ष्मण बाप्पा कोणाकडे आले आहेत?
अंगठा दिल्यानंतर त्यांनी गुरुदक्षिणा म्हणून अंगठा मागून
शबरी. शबरीची बोरं.
का?
हो, ते ऋषी होते आणि त्यांचं नाव होतं काश्यप. ओके. त्यावेळेस जेव्हा आई बाळाला जन्म द्यायची त्यावेळेस त्यांची प्रसूती, त्या बाळाचा जर बाळाला काय आजार झाले असतील तर ते सगळं हे ऋषी बघायचे आणि त्याला औषधोपचार द्यायचे आयुर्वेदातली. आपल्या भारताच्या मातीमध्ये जन्माला आलेलं आयुर्वेद शास्त्र हे केवळ औषधच नाही तर जीवनशैलीचं ज्ञान आहे. आज जिथे मॉडर्न मेडिकल टेक्नॉलॉजीचा बोलबाला आहे, तेव्हा ना स्कॅनिंग मशीन होती ना लाईट्स, तरी पण आपल्या वैद्यांनी केवळ नाडी आणि निरीक्षणाच्या आधारे शरीराची चिकित्सा केली. आपल्या देशात असा एक महान वैद्य होऊन गेला ज्याने त्या काळात ब्रेन सर्जरी म्हणजे मेंदूची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या केली होती. हे सांगण्यामागचा हेतू असा नाही की फक्त गर्व करावा, तर हे जाणून घ्यावं की आपल्या मुळांमध्ये किती गूढ, समृद्ध आणि वैज्ञानिक वारसा दडलेला आहे. चला तर मग आपण त्या वैज्ञानिकाला, डॉक्टरला भेटूया. सुश्रुत एक आयुर्वेदाचार्य आणि शल्यतंत्र पारंगत, शस्त्रक्रियेचे जनक म्हणून ते विश्वविख्यात होते. सुश्रुताने शल्यतंत्र आत्मसात करून सुश्रुत संहिता ग्रंथ लिहिला. त्याचे 5 भाग आहेत: सूत्रस्थान, निदानस्थान, शरीरस्थान, चिकित्सास्थान आणि कल्पस्थान. त्यांनी 1120 प्रकारच्या व्याधी शोधल्या. 700 वनस्पतीजन्य औषधे, 64 खनिज मूल्य औषधे आणि 57 प्राणीजन्य औषधांचा शोध लावला. त्यांनी त्वचारोपण तंत्र, मोतीबिंदू आणि प्रसूती योग्य मार्गाने होत नसल्यास मूत्र बाहेर काढण्याचा तंत्राचा प्रयोग जगात सर्वप्रथम केला. शिवाय 100हून अधिक पोलादाच्या शल्य शस्त्रांची माहिती जगाला दिली. प्लास्टिक सर्जरीचा बहुमान त्यांच्याकडे जातो. शव दीर्घकाळ टिकून कसे ठेवायचे याचे ज्ञान त्यांच्याजवळ अवगत होते. शरीरशास्त्रात त्यांचे योगदान अतुलनीय आहे. आपल्या सर्वांना ग्रॅव्हिटीचा शोध हा न्यूटनने लावला हे शाळेत शिकवलं असेल, पण त्याच्या जन्माच्या पण भरपूर वर्ष आधी आपल्याकडे आर्यभट्ट होऊन गेले, ज्यांनी डोंगरावरून पडणारा दगड, धबधब्याचे पाणी आणि ढगातील पाणी खालीच का पडते या कुतूहलातून गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला होता.
त्यातून बाहेर पडलात की मग इथे हे पूर्ण गावाचं बनवलेले आहेत. आता आपण पुरातन काळातून आत्ताच्या काळात येतोय. नांगरणी कशी करतात, त्याचबरोबर विहिरीतून पाणी, पाणवठा, मुलांचे खेळ त्यावेळेसचे, मोबाईल नसतानाचे, विटी दांडू, तांबट,
तांबट कोणाचं नाव आहे?
नाव नाही, तांब्यापासून तांब्याची भांडी बनवतात ना ते. नंतर बघ गादीचा कापसापासून गादी बनवणे, पिंजऱ्याचे घर, बुरुड, गुरव, कोरवी, कातडी कमविणारा, चर्मक चंभार. जवळपास 2 तास लागतील तुम्हाला हे पूर्ण फिरायला. हे जे मागे दिसत आहेत ना असे सगळे मस्त मस्त बनवलेले आहेत त्यांनी चलचित्र, प्रत्येक प्रकारचे, आपल्या भारतातल्या वेगवेगळ्या ठिकाणच्या वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी इथे मांडलेल्या आहेत. हे खूप मोठं म्युझियम आहे आणि खूप चांगल्या प्रकारे मेंटेन आहे. कोल्हापुरात आला तर नक्की कणेरी मठाला, sidhgiri math जो आहे तिथे येऊन भेट द्या आणि मुलांना हे नक्की दाखवा.
हो, मला डायनासोरचं बघायचं, भूत बंगला.
तुम्ही तिकडनं आलात किंवा या गोष्टी आहेत.
चला बघूया भूत डायनासोर.
आता आज चाललोय.
आम्ही चाललोय भूत बंगला.
या व्हिडिओद्वारे मी तुमच्यासाठी काही निवडक चित्र वाचून दाखवली, जेणेकरून त्या गोष्टींचा अनुभव तुम्हाला घेता येईल. कधीकधी इतिहास शिकायचे असेल तर अशा वेगळ्या ठिकाणी यावे लागते, त्यातून आपली उत्सुकता वाढते आणि आपण इतिहासाची पुस्तकं किंवा त्याबद्दलची अधिक पुस्तकं वाचायला घेतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.